बबलू वाट, बबलू वाट.
ए बाबा ना.
वाटायची काही गरज नाही.
Happy birthday.
ए, काय हळू हळू. मी हळू. विजय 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 मला दे रे.
काय भरताय? छोटे छोटे भरताय. तर नाग्या नाग्याचा प्रँक करायचा आहे थोडा.
घरात वाटला तर
त्याला का असा सदासदी सोडला असता मी असता तर त्याच्यात.
होय, हे हे बघ, झाडू आहे, झाडू काढते बघ.
काय का घेतलीस?
अरे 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 अरे,
झाड.
हे हे, अरे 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 अरे, होय,
सोना,
हा हा, काढा कचरा काढा. अरे वा, अरे वा, अरे वा, अरे वा,
इथपर्यंत पण पोहोचली.
अरे वा.
बारके ए बाया ह्या कोणाच आपली आपली
काय आलं? अनु, अनु, कोण आहे?
मग दे, मी चाललो.
कोण आहे? लपलाय कोण? लपलाय? अरे इकडे हा पा, कोण आहे? मामा,
मा.
मामा. म्हणजे नमस्कार, मी रोशन पवार, तुम्हा सर्वांचं Yesmaharajaच्या या नवीन ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा गावातून स्वागत करतोय. हा, तर आता मस्त झोप काढली जरा. अनु, अरे आता मोठी झाडू झाली, आता छोटी झाडू. बर, ऐ ओय ओय,
असून दे, गावातली पोरं आहेत ती, मातीतली.
काय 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 पाहिजे? मोबाईल पाहिजे? हा, नाही नाही, मोबाईल नाही. काय काय काय?
काय गरम आहे.
चहासाठी
होय, काय?
ह्याच्यात दे बघ जराशी तिला, ह्याच्यात दे जराशी.
चाय, चाय आली, चाय. अरे वा. आंग ही चहा पिणार?
बारके
आ आ आ आ,
आपण नको बाबा, नाव नाही अजिबात. वांतुलीच नाही, तिकडे नाही, इथं पण नाही घातलेलं वांतुली.
होय, आ,
आता का बाहेर असं नाचवतोय.
अरे चहा नको एवढी पाजू.
हम्मा हम्मा
ये ये चल.
बोलू.
नाही, अजून ती कम्फर्ट नाही झाली.
नाही हम्मा कुठे जायचं? हम्माकडे? ओय,
अरे मुंबईत ना आणलेला खाऊ कुठं आहे? मिठाई बर्फी काय आहे कुठे? ऐकलं
नाही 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 नाही.
तुला खाऊ नाही? मामाला विचार, मुंबईला आणलेली मिठाई कुठं आहे?
मिठाई झाली खाऊन सकाळी.
मग
अय अनु, अनु तुला अनु तुला खाऊ दिला की नाही सकाळी?
मामाला विचार.
ही रिॲक्शन अशी असते ना. ही रिॲक्शन ऍक्च्युली त्याच्यावर नव्हती, पण त्याला पण सूट झाली. अनु पण काय सकाळी तुला जेलीची चॉकलेट दिली ना,
ती काय आता बोली असती, ती माझ्यासाठी होती.
मग तुला काय पाहिजे होता?
मिठाई, बर्फी.
कसली मिठाई?
ती तुला माहीत कसली ती.
आता वाटणार संध्याकाळी. आता काय संध्याकाळी वाटणार सगळ्यांना एकत्रच.
अच्छा, म्हणजे एकत्र देणार सर्वांना.
मग सगळ्यांना एकत्र संध्याकाळी वाटणार.
ठीक आहे.
बरं चला, आता काय चाय इकडे झालेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. दिवसभर जरा आराम केला, सगळे चहा पितात बघा. तिकडे आजी पण आहे. आरू आरू तिकडे बिस्किट कशी खाते बघा. अय आरू बिस्किट खाते. जरा आपण झूम झूम करून दाखवतोय. काय पहिला व्हिडिओ केला त्याला खूप साऱ्या कमेंट आल्या होत्या की छान क्वालिटी आहे. आता जरा संध्याकाळची वेळ आहे त्याच्यामुळे थोडी क्वालिटी डाऊन होऊ शकते. आजी पहा तिकडे चहा पित होती, पान खायचं काम नेहमीच आहे तिचं. तर थोडा फ्रेश झालोय आणि मुंबईतून आणलेली बर्फीचा पुडा छोटासाच होता, तर आता आपल्याला जास्त लागेल ना, तर आपण राजापूरला जाऊया.
दूध आहे गार समोसा नाही, दूध आहे.
ओके, मिठाई आणलेली आहे, पण काय झालंय आताचा मंदार, आता थोडासा काम आहे जरा एक, म्हणजे रात्री आता मला काम एक करायचं आहे, एक म्हणजे टी शर्टचं काम आलंय.
काय?
तर ते टी शर्टच्या कामासाठी मला जावं लागतंय आता बबलूच्या ऑफिसला, म्हणजेच की आपल्या शॉपमध्ये. <laughs> शॉपमध्ये जावं लागतंय, तर अर्जंटमध्ये आहे. तर त्यासाठी आता काय करूया आपण, ही मिठाई आहे ना उद्या सकाळीच वाटूया सर्वांना. ठीक आहे मंदार?
हो चालेल, उद्या सकाळीच.
आणि तू कधी जातोयस? ओके, मंदार पण उद्या सकाळी जातोय, तर बघू त्याचा पण निरोप घेऊया आणि कसं होईल ते सगळं, म्हणजे हा व्लॉग पुढे आपण उद्या सकाळी कंटिन्यू करूयात. ठीक आहे. तर मंडळी आलोय आता बबलूच्या दुकानात आणि बबलू जरा तिकडे सेटअप करतोय पहा. मंदार तोपर्यंत टी शर्ट बघतोय. मंदार कसा वाटला?
काय
रोशन भाई
मस्त आहे.
हा काय म्हणताय, मजेत ना?
काय दुकान चालू आहे?
एकदम होय.
दुकान चालू आहे काय? बोलू काय पाहिजे?
जातो ना, अजून वेळ आहे. दहा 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 वाजले लागले.
अच्छा, आता इकडे आपले आयुब भाई आलेत, तर बबलूला काय पाहिजे असेल त्यांच्या दुकानातलं काय ice cream ice cream ice cream ice cream लागेल आहे ना?
Ice cream ना? कोण आहे कोण?
ओके ओके ओके.
कोणाचेच फक्त, बाकी संपलंय सगळं.
चल येतो जेवायला.
हा जेवायला चाललात?
होय.
ओके ओके, जा, चला बाय बाय.
अच्छा.
जरा आता नाईट आहे त्याच्यामुळे जरा ग्रेन्स आली आहे. ओके, हा आपण जरा याची लाईट चालू करूया ना. हा हे विसरलोच मी. <laughs> बघा लाईट टाकल्यावर मस्त आला. मंदार जरा नवीन स्टॉक यायचा आहे, जरा आपण गडबडीत आहोत ना कुठल्या, जरा आता हा हा त्याच्यामुळे नवीन स्टॉक वगैरे सगळं आता जरा लक्ष, आता बबलू बबलू जरा नव नवीन आहे त्याच्यामुळे तो हळूहळू आता लक्ष देतोय.
हा लग्नाच्या <laughs> लग्नाच्या. हो
तर आता आता एक थोडीशी एक छोटीशी ऑर्डर होती, त्याचं काम जरा होतं जरा करायचं, त्यासाठी आलोय. तर पटकन आपण त्याचं काम करून घेऊया. ओके, पी सी वगैरे चालू झाला? झालं, चालू झालं ना?
सगळं.
ओके. मंदार कसं वाटलं ऑफिस आपलं? छोटंसंच आहे.
छान आहे, मस्त आहे, मस्त आहे, छान आहे.
हा मस्त आहे ना?
पहिलंच प्रयत्न आहे पण छान आहे.
छान आहे ना? ओके ठीक आहे, चला आता आपण पटकन काम करूया आपलं आणि मग निघूया. ठीक
हो.
चल बस दादा.
आहे, ओके.
तर झालेलं आहे आता आमचं काम. अन तुम्हाला दिसत असेल इकडे Navjeevan high school and junior college Rajapur. तर त्यांचं काम होतं जरा, तर इकडे झालंय. बबलू पॅकअप करतोय. झाला सगळा बंद बिन केला. मंदार चला फोन आलाय, बरं चला बंदा. Good morning. तर पाठीमागे पहा मंदार तयार होतोय. तर तो चाललाय आता कुर्लीला, म्हणजेच कणकवली फोंडा. ॲक्च्युली वैभववाडीमध्ये कुर्ली येतं, पण बोलताना आपण कणकवली फोंडा बोलतो. तर आ हे बघा, हे बघा आमची नवटंकी. हा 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 तू येते आरू राजापूरला सोडायला? अच्छा बघू, आरू आरूही आली तर आरूला घेऊन जाऊया. चला आता पटकन जरा नाश्ता करूया आणि मग मंदारला सोडायला जाऊयात. आज नाश्त्याला काय पहा, भाकरी आणि काळ्या वाटाण्याची भाजी. अ, मंदार पण आहे इकडे. चला नाश्ता करा आणि मग निघूया. हा उसळ, हा उसळ, उसळ
उसळ, काळ्या वाटाण्याची उसळ.
उसळ, हा उसळ. बरं चला खाऊया आणि निघूया. तर मंडळी आलोय मी आता राजापूर एस टी स्टँडला. तर मंदारला पटकन मी सोडलंय, तर लगेच व्हिडिओ करता आला नाही टाटा बाय बाय करतानाचा, कारण लगेच गाडी लागली होती. तर तो गेलाय कुर्लीला. चला आता घरी जाऊयात आणि संध्याकाळीच आता आपण आपल्याला अं, सगळ्यांना मिठाई वाटायची आहे. तर तो आपला गंप्या नाग्या वगैरे सगळे आले, सगळी पोरं आल्याच्या नंतर मग वाटूया. ठीक आहे चला. तर मंडळी आता संध्याकाळ झाली आहे आणि आता सगळेजण येतील कामावरून. तर गंप्या नाग्या वगैरे बघूया कुठे आहे आणि मग सगळ्यांना आपण मिठाई देऊयात. आता जरा जातो शाळेच्या इकडे, बघूया आधी आलेत काय. आणि मग बहुतेक यायला त्यांना म्हणजे सर्वांना आता काळोख होतोच. आणि आता कसं लवकर काळोख होतं ना, म्हणजे दिवस छोटा आहे रात्र मोठी आहे. हो ना आहे? होय. आजी तिकडे पाठीमागे काहीतरी काम करते. हे पहा आजीचं काम पानाच्या रिलेटेडच आहे. एकतर पान खात असते, नाहीतर सुपारीचं काहीतरी करत असते. इकडे सुपाऱ्या सोलते, म्हणजे सुकत घालतात. तुम्हाला माहिती आहे आता, बऱ्याचदा दाखवून झालाय. तर गंप्या शेटने जरासं मला पोपनीच दिला नाही, ते खातो.
सव्वा रुपयाला आला रुपयाला.
कोण रुपया कुठेतरी बाहेर चाललाय. बरं ठीक आहे, इथे बसून आता आपण जरा वाट पाहूयात आणि मग वाटूयात मिठाई. तर बाळ्या आलाय आता कामावरून. हे बबलू असला तर पाठव खाली. हा शेंगा आहेत.
मग ते काय झाले आहेत? दोनच आहेत तिकडे, त्या पण शिल्लक ठेवला ना कोणी.
<laughs> कोण नेला?
जेव्हा खाऊ मोकळा झाला येते.
तू नेलशील.
नाही मी नाही, मी मागून देतो यांना. मी झाला चालतच नाही.
<laughs> हा
पडलं बिलं वांदे होऊन मी. मग
शेंगलाच्या शेंगा.
भाजी खाल्ली ना तू शेगडाची?
हा काय दिसतायत तुला? दिसतायत
ते काय ते बी दोन, ते बाई ते बी दोन, ते बी ते बी ते बी ते बी हाय ते बी दोन दोनच आहेत.
खय खय झाले ते बे ते बे ते बे कुठं आहेत ते बघ. इथून तर काय दिसत नाही. तुला आवडते काय भाजी शेंगलाची?
मग खाल्ली मी.
बाळू काका आताच कामावरून आले, तर कामावरून आल्याच्यानंतर जरा शेंगलाचे शेंगा काढतायत जरा. आजची भाजीची सोय की नाही, मस्त लागतात पण गावठी शेंगा.
हम्म.
चिं चिंच झाला का रे?
हा नाही एवढा खेळते वेळ आहे
चिंच झाल्या नाही, वेळ आहे.
मग पावसाळ्यात
ते बघा तिथे गाठी गेली. हा आत्ता दिसली, आत्ता दिसली ती बघ.
पोचली ते बघ बापरे,
पडली पडली.
नेमक्या दोनच होते त्या.
हा
दोन
ते बघ, एक दोन
दोन तांबे
दाखव
तांबे तांबे तांबे
डांबे. हे बघा हे डांबे दाखव, गावठी डांबे,
तांबे गावठी आहेत.
गावठी डांबे. हम्म हाय. तर थंडी वाजताय की? होय काय रे, थंडी कोण वाजताय तुला की? हे पद्दू बाळ्याला फ्रेश होऊन काय म्हणतो दादा?
दे रे बाई.
पिंट्या दादा पण आला. हा बा पिंट्या दा. हा आता दिसला व्यवस्थित. जरा अंधार पडला ना, जरा लाईट लावली. लाईट लागली ना, मस्त एक नंबर.
लाईट लागली तसा दिसणार नाही मी.
खतरनाक वाटतोय दादा, मोबाईल मध्ये भारी दिसतोय एकदम,
नाही मग तसा दिसणारच नाही मी.
रेडी
मस्त दिसतोय दादा. मग काय आहेच ना इथेच?
काय मग बोला तुम्ही. हाय.
अच्छा ठीक आहे. तर आता अंधार झालाय, सगळे जमलेत. बबलू पण आला.
बर्थडे वाता
बबलू खाई गेलो होतास?
हा नाही.
ह्या नाहीस काय
मग
केक आहे ना
कोण सांगतो, खेळायस?
हो, खेळ गेले. हे काय बघ, हात बीत बघ कसं आहे.
हे बघा सगळे विजय सगळे आले, पिंट्यादा, आकाश.
पाणी नाही.
मी काय बोलतो, बोट बीट काय रे?
अरे इकडे मुंबईकर कधी आले? हे बघ, हे बघ, हे बघ खेळा गेलेला, हे बघ खेळा गेलेला छकोली.
पार्सल कोणाला नाही. मी मी काय म्हणतो, गंप्याचं लग्न बिग्न झालं की
हा
नाही
शिकारीच
गंप्या
काय माहिती ठरलं असेल.
नाही नाही
सांगत आहे माझा फिक्स झालाय.
मग मिठाई कसली गंप्या? मग हे पिंट्याचा गंप्याचं लग्न ठरला.
मग मिठाई कसली?
माझा
नाही
गंप्याचा मिठाई मिठाई ही बघ
नाही नाही
अरे
बघ, हे गंप्या खरोखर लग्न ठरला.
नाही नाही
थांब तू,
गंप्याचं अभिनंदन करतो. थांब, बॉक्स हातात घेऊन करायला लागणार.
नको, फुल देतात, फुल देतात.
हे कसली मिठाई? कसली गम- कसली गंप्या?
मिठाई कसली?
हो, लक्षात लग्न आहे ना
Happy birthday,
कोणाचं लग्न?
वर्षांचा.
happy birthday.
कधी?
बर्थडेची मिठाई वाटतात.
काय?
केक
कस- कसला कोणाची कसली मिठाई?
घेऊन पळत आले मिठाई.
को- कोणाच्या लग्नाची? कोणाच्या लग्नाची?
हे चला वाटत रे. आणि हे
ए माझा एक माझे दोन दे.
बाकी
ए चल चल चल,
दोन नाही, दोन नाही.
बाकीच्यांना सग-
रस्ता खाली करा.
हे दे, दे, दे.
सगळी सगळी संपू नका, बाकीच्यांना पण ठेवा.
मी खाऊन टाकेन. मी डेंजर आहे, मी डेंजर आहे.
डेंजरस. हा काय बोलताय आकाश? आकाश काय बोलताय?
जास्त खायची नाही, कमी खायची. दे मला,
घ्या.
बबलू वाट, बबलू वाट.
दे मला. ए बाबा ना.
घ्या.
वाटायची काही गरज नाही.
हॅपी बर्थडे.
ए काय हळू हळू. मी हळू विजय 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 मला दे रे.
ए निखिल, ए
अरे आवल्या चालला बरं, आवल्या मोठ्या चालला. काय मेला?
दोन दोन हातात माझ्याच नाही घेतला.
काय मेला रे?
लोल.
काय मेलाय मात?
ए, भाऊ,
काय मेला?
बाबा बाबा बाबा.
आईला जोगच झाला रे. पण जोग नाही बबलू. किशे दाखव, किशे दाखव. हे बोल, ठेवलं दाखव. गो.
नाही बा.
घेऊन ठेवलं होतं वाटतं.
होय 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 होय.
घेऊन आधीच ठेवलेली आहे ना. चालू आहे माणूस, चालू आहे.
जाणून पाच पाच
अरे पण त्याला काय बाबा?
हा झाला बस.
बाय उठून पण नाही म्हणता माझ्याकडे काय?
हा
अभिनंदन
काय?
नाही एकच आहे.
अभिनंदन.
अरे एका हातात आता टॉर्च आहे. चाल इकडे हात. Thank you, thank you. हा
नागे नाही, नागे नागे नाही, नागे नाही, नागे नागे काय नाही, नागे नाही.
हा, अरे ना ए, ना.
नाग्या नाग्या कोण खायत ना.
उपाशी उपाशी उपाशी.
अरे उपाशी
बरं बरं.
फसते. मि- मिठाईचा पुडा इथेच फसते झाला.
लपून ठेवला होता.
लपून ठेवला होता.
बॉक्स
हे बघ.
हे बघ आता कसं कसं काढतात बघ बाहेर.
आला.
माझे एकच नाही.
Happy birthday. अरे काय आहे?
माझं जादू आहे.
जादू आहे. बरं ठीक आहे. थोडीशी मी एक पाच त्यातल्या पाच ए पाच एक काढून ठेवली होती, मला माहिती आहे. जातो आता आरोहीकडे, आरोहीसाठी व्हिडिओ एंड, व्हिडिओ एंड.
नागेल दे, नाग्या उपाशी आहे.
ए ए धाव एक. अरे करते. ए गंप्या, गंप्या इकडे इकडे गंप्या. हा हा असाच ठेव आणि ना ह्याच्यात प्रँक करूया गंप्यावर.
हे जरा ठेवून द्यायचे,
अरे हा हा सॉरी सॉरी,
नाग्यावर नाग्या राहिलाय.
जरा ठेवून द्यायचे,
काय बोललो नाही.
नकोय.
नाग्यावर प्रँक करूया. ए गंप्या घे ना ते. गंप्या ते बॉक्स घे ना, असाच घेऊन जा. चल जरा जरा जड वाटायला काहीतरी टाक त्याच्यात.
जरा ठेवून द्यायचे.
थांब थांब.
काय?
ए जड वाटायला काहीतरी टाक ना. ए आ, एवढा मोठा.
बस झाला, भरलेला आहे,
हा बस बस बस.
मिठाई मध्ये रे, मिठाई मध्ये, मिठाई मध्ये रे.
ए जड वाटला पाहिजे, ठेव.
भरलेला आहे.
नाग्याला की ए नाग्याला की नाग्याला देऊया.
काय होतं मग
बरं भरलेला आहे.
हा भरला ठेव. ए रबर कुठं ते?
आम्ही आम्ही बाबू बाबू
ए रबर गंप्या रबर.
ए रबर दे, रबर दे.
तो फेकून दिली मी.
अरे काय
अरे देवा,
फेकून दिला आज.
गंप्या का?
तरी पण ठेवून दे बघ कुठं.
जाणे तो.
काय भरताय? छोटे छोटे भरताय. तर नाग्या नाग्याचा प्रँक करायचा आहे थोडा.
नाग्यासाठी बाटली पण बाटली पण ठेवती.
बॉटल नाही नाही राहणार, राहणार बॉटल नाही राहणार.
मोठी वाली राहणार नाही बसत.
तर अरे छोट ए त्याला बोलतो चार चार पाच घालेत बोलतो.
हा, आता बरोबर आहे.
ठेवून दे, ठेवून दे, येईल नाग्या येईल इतक्यात.
बॉक्स
ओय ए गंप्या
दादा रबर असेल बघ खाली.
ठेवून दे इथं.
बाहेर कधी उचललं समजला पण नाही मला.
काय
नाही, मी बाळाच मी दिला.
बाळान तीन ते चार खाल्ला, मी दोन खाल्ले.
खिशात भरले आधी आणि नंतर आतमध्ये मध्ये तुमच्या
ए चांगली होती काय?
धर दादा, हातात ठेव. नाही गेलं ते.
नंबर ना
नांगे मी
ह्याच्या यायला. अरे जत्रा झाली. जरा नाग्या येऊ देत, नाग्या आला की जरा नाग्याची गंमत करूया, एक मजेशीर भाग म्हणून.
जा तू.
नागे पळेल पण घेऊन ते खरोखर काहीतरी आहे त्याच्यात.
नाही ओळखलं नाही.
बघूया बघूया.
कडकडे लाडू वाटत. दादा हा धर. हा बरोबर आहे.
इकडे ठेवायचे ते.
आयता ठेवलं असतं तर नक्कीच म्हणेल काहीतरी आहे म्हणून.
होय, ह्याला थंडी वाजते की नाग्या, तर नाग्या पण आला शेवटी. अरे काय चाल काय लाय
काय नाही.
हे काय?
बोलला काय खरं झालं, बोललं काय खरं झालं. अरे काय
तर मंडळी असा मजेशीर भाग म्हणून हा नाग्याचा थोडासा प्रँक केलेला, पण नाग्यासाठी ठेवलेला आहे आम्ही. हे बघा आता हे द्या द्यायच्या आधीच तो पळाला. पळाला म्हणजे त्याचं काम होतं, कुठेतरी जायचं होतं.
आम्ही दोन दोन घेतले आणि त्यात बघा किती ठेवले.
हा बघा किती जवळजवळ ना- नाग्याला जास्त लागतात, त्याच्यामुळे जवळजवळ पाच एक असतील ना,
पाच आहेत, पाच.
हो
पाच एक.
पाच कसं आहेत?
हम्म.
पाच सहा आहेत.
तर आता हे पाच एक आता ह्याच्यात एखादी आरोहीला पण देऊ, कारण व्हिडिओ एंड करायला जाऊ तेव्हा. आणि चला तर असा एक छोटासा प्रँक केलेला, बाकी काय ना, नाहीतर नाग्याचे फॅन नाराज होतील.
हो
तर <laughs> नाग्या हे आता त्याला बोलणार होतो की नाग्या तुझ्यासाठी आहे, त्याच्या आधीच तो पळाला, म्हणजे त्याचं एक काहीतरी महत्वाचं काम होतं, तो गेला.
ना आणि नेहमी नाग्याबरोबर आपले प्रँक असतात नेहमी.
हा प्रँक असतातच, मस्करी मस्करी करतोच आपण त्याची.
अरे हे मित्र सांग राहुल राहुल
बरं ठीक आहे, चला आता नाग्या आला की नंतर मी त्याला रात्री हे त्याला त्याच्या म्हणजे त्याची मिठाई देईन.
काय मित्र बोल राहुल
आणि मग चला आता आरो आरोहीकडे जाऊयात आणि नेहमीप्रमाणे मग
राहुल बोल राहुल.
then म्हणजे तो येणारच तुझ्याकडे मिठाई खायला, मिठाई खायला सोडणार.
येईलच. ठीक आहे, चला आरोहीकडे जाऊयात आणि व्हिडिओ एंड करूया.
काय रे?
तर आरोहीकडे चाललोय, पण त्याच्या आधी गंप्याचं गुड नाईट होऊ देत.
कुन्यार thank you welcome bye bye.
Bye bye. तू खा, मम्मीला नंतर देईन. हा परत आणीन मी तेव्हा देईन. सगळ्यांना नाही देता आलं कारण पोरापोरांनाच दिलं, कळलं? चालेल ठीक आहे, चला चला व्हिडिओ एंड करा.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट.
कडे बघून बाबू.
अरे आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कनेक्ट करा.
<laughs>
Bye bye
अरे म्हणते अरे. Bye bye.
bye bye, thank you.